नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचा सर्वांचा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आजची व्हिडिओ फिशिंगची नसणार आहे. आज आपण बनवू चप्पल माशाची चिल्ली बनवू बोटीमध्ये. आणि आता चप्पल खाण्यात ना काढू, बर्फामध्ये जे आहेत ते. आणि व्हिडिओला कंटिन्यू करा, खूप मजा येणार आहे आज व्हिडिओ बघायला. चला तर चप्पल काढूया. चला तर चिल्लीसाठी आपण चप्पल काढतो. चप्पल माशाची चिल्ली. ए, आता आलेलं ठेव, सोलचा नाही तो. हा, तो ठेव. ते जुनं घे, जुनं. हा. चार चप्पल काढलेत आपण चिल्लीसाठी. ते आता तोडून घेऊ मस्त पीस. चला तर दुर्वेशने चप्पल घेतले ना कापाला चिल्लीसाठी. मस्त पीस बनवून घेऊ त्याचा. डायरेक्ट मुंडी कट. पहिल्या मुंड्या तोडून घेत आहे. शापट्या नको तोडू, डायरेक्ट निघल कात्री. चार चप्पल घेतलं ना आपण, याला चप्पल मासा बोलतात. आणि याची चिल्ली एक नंबर लागते खावाला. आणि हा याची स्किन काढली नाही मग एकदम पापलेट सारखा दिसल तो, एकदम सरगा. पहिली कात्री का. एकदम मासांशी नको कापू, वरशीच काप थोडा. थोडी कात्री कापली पाहिजे बस. आता याची स्किन कशी काढतात बघा मित्रांनो. काय रे, तो खालचा काप, यो काप, यो काप. इजी निघते एकदम स्किन त्याची, जड नाही जात. हे बघा, एकदम पापलेट, पांढरा पांढरा.
काय होतास तू, काय झालास तू. चला तर तिकडं चप्पलचं पीस बनवतान आणि इकडं आपण भाजी करू, शिमला मिरची करू. बाबा, चार, पाच, सहा, सात, का रे दोन दोन. समीर कोळी भाजी करताना कोबी.
समीर भाई, इकडे बघ. तो अर्धा कर, यो ठेव. बस होईल, ठेव. आता त्याच्यामध्ये मिरची, आलं आणि लसूण आहे कोंडामध्ये. मिरच्या कर 10-12. मस्त आता ही भाजी धुवून आपण कापून घेऊ. हे बस का का कर, मी खराब आहे थोड्या. बस. समीर भाई, नवीन ऍडमिशन.
एकच डायलॉग.
आलं घे ना त्याच्यामध्ये थोडं अद्रक, मग झालं. यो आमचा फ्रीजर आहे, तिकडं आतमध्ये गेलं थंड. हे बघ, थंड पण आहेत, आम्ही थंड पण पितो बाहेर. नाही रा, थंड पितो ना आपण बाहेर.
हो.
आणि यो आपला फ्रीज नाही, यान सगळा ठेवतो ना आपण भाजी बिजी.
सगळं राहू शकतो, माणसाला ठेवू शकतो. आता चला मित्र, थंडा पितो.
हे बघ, कारला थंड आहे नाही.
हीच खरी मजा आहे.
हा, मच्छी आलेली का रे तुम्हाला? हा, भाड्या मच्छी आलेली का? चला, आता ही भाजी मस्त धुवून कापून घेऊ. आणि तिकडं पीस पण बनवताना आणि व्ह्यू बघा, एक नंबर ब्लू पाणी. आज ब्लू है पाणी, पाणी, पाणी. आणि बोटी फिशिंग करताना आमची पण फिशिंग चालू आहे. चला, तर इकडं आम्ही आता भाजी कापाचा काम चालू केलाय. समीर कापतय. समीर, काय कापतस? शिमला मिरची कापतय समीर. आणि मी कापतोय कोबी. आणि आपला चायनीजचा सामान गरिबांचा. चला, कापून झाल्यावर दाखवतो तुम्हाला. ढगावर ढग. भाकरा पण आहे. जिद्दी, कती चिली खाशील? 1.5 किलो.
नाही, नाही, तेवढी.
घे मग. तू काय कापतं? तू पण तू शिमला काप.
शिमला.
तो पण शिमला. मी कापते कोबी. चला.
चला.
चला मित्रांनो, आता हे आपला चप्पल कापून आणलं पीस, ते आता आपण याच्यामध्ये टाकू आपण मक्याचा पीठ आणि मैदा. आहे मक्याचा पीठ दिसते बरोबर?
बरोबरच घ्या. चिकना दिसत. सगळं आला काय?
हे पिशवी बांधून ठेवूया. ही पिशवी दुसरी पिशवी टाक.
काय बघा जाऊ.
त्याच्यामध्ये टाकू आता आपण कलर लाल.
डाकरीच नाही.
तर आता काढून घेते मस्त पैकी.
बघा आम्हाला दाखव. चला चिल्ली खावाला मग नंतर आमचा कुक बघा.
नंतर भेटा आता.
बंद कर, बंद कर. चला मित्रांनो, आता याच्यात मीठ बीठ टाकून आता कालवले मस्त. आणि आपला कापून पण झाली सगळी भाजी. दाखवलं बाबा, कोबी आणि लसूण चोपला जाईल. आता हे फ्राय करून घेऊ आपण. चला मित्रांनो, तर आता असं वरची आपला स्टोव लावलेला आहे आणि तवा पण गरम झाला आहे. तर त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊ आपण.
पाणी मार थोडा. धर.
थांब, थांब.
नाही, एक बाबा झाला असता. हा व्हिडिओ आले असते.
चला, तेल गरम झाला की त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊ पीस. बंद कर. गरम झालाय, पीस टाकून घेऊया त्याच्यामध्ये आपण आता. ते पिठामध्ये कालवलेला होता आपण. आई, कसं मोठं पीस ठेवलं.
अंडा जाई.
हे जाते मग. अरे वा, अंडा मांडा निघलाय मग. असला आहे.
चला, चलो. चला, आपला झाले पीस तळून काढून घेऊ. चला तर आता सगळे पीस तळून घेतो, मग दाखवतो तुम्हाला. घे दादा मोबाईलवरती, कर तुझा काम. चला तर मित्रांनो, आपले पीस झाले तळून. चला आता चिल्ली बनवताना दाखवतो तुम्हाला. बरोबर. लावू, लावू.
मामा लावला नाही ते.
तर मित्रांनो, चिल्ली आपली झाली रेडी. भातासोबत चिल्ली झाली. व्हिडिओ करायला भेटले नाही आपल्याला, कारण काम होते आणि रात्र पण झाली, म्हणून बनवायला भेटले नाही. आणि चपलाची चिल्ली आहे, खाऊन बघतो. एक नंबर झाली चिल्ली. हा, तर कशी वाटली व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.